Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती प्रत्येक स्वामी भक्तासाठी, प्रत्येक दत्त भक्तासाठी खास असणार आहे, कारण येत्या पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे दत्त जयंती. आता दत्त जयंतीला थोडासा वेळ शिल्लक असला तरीही लवकर थोडासा आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण तत्पूर्वी जर आपण एक छोटंसं काम केलं तर निश्चितच दत्त जयंतीपर्यंत आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंचं स्थान हे कायमस्वरूपी राहणार आहे. गुरु आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास्तव्य करणार आहे. त्यामुळे हे छोटंसं काम तुम्हाला करायचं आहे. या व्यतिरिक्त दत्त जयंतीच्या अगोदर म्हणजेच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. प्रत्येक दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये हा सप्ताह असणार आहे, ज्यामुळे ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे त्यांनी नक्कीच आपल्या जवळच्या केंद्रामध्ये भेट घेऊन त्या ठिकाणी आपलं नाव द्यायचं आणि नऊ तारखेपासून सप्ताहामध्ये सहभागी व्हायचं. या व्यतिरिक्त ज्यांना इच्छा असूनही मंदिरात जाऊन पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी घरी गुरुचरित्राचं पारायण केलं तरीही चालणार आहे. याविषयीचा व्हिडिओ आपण लवकरच बनवणार आहोत. त्यासोबतच ज्यांना सप्ताह काळामध्ये म्हणजे नऊ तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जर पारायणाला बसणं शक्य होणार नाही त्यांनी अगोदर पारायण केलं तरीही चालणार आहे, हे लक्षात घ्या. तर असो, आता आपल्याला दत्त जयंतीच्या अगोदर जे छोटंसं काम करायचं आहे त्याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याला एक छोटीशी वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ती आणल्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंचं जे स्थान आहे ते कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत होणार आहे, आपलं गुरुबळ मजबूत होणार आहे. आता ते काय आहे तर बघा, दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याला औदुंबराचं मूळ घरी घेऊन यायचं आहे. औदुंबराचं जे मूळ असतं ते आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर ते धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, त्याची पूजा करायची आणि एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये किंवा तुमच्याकडे जर छोटीशी डब्बी असेल, प्लास्टिकची असू द्या, कसलीही असू द्या, त्यामध्ये जरी ते ठेवलं तरीही चालणार आहे. आणि अशा प्रकारे कायमस्वरूपी आपल्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या एखाद्या ड्रॉवरमध्ये हे जे मूळ आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. शक्यतो देवघरामध्ये आपण जिथे देव वगैरे ठेवतो, स्वामींचा फोटो ठेवतो त्या ठिकाणी ठेवलं तर चांगली गोष्ट, नसेल त्या ठिकाणी जागा तर तिथल्याच एखाद्या ड्रॉवरमध्ये ठेवलं आणि दर गुरुवारी ते बाहेर काढून त्याची पूजा केली तर निश्चितच त्याचं देखील आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. आता औदुंबराचं मूळ आपल्या घरी का बरं आणायचं हा प्रश्न नक्कीच तुम्हाला पडला असेल, तर त्याचं उत्तरही आपण जाणून घेऊया. आता जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाता, दत्त महाराजांच्या मंदिरात जाता, तिथे औदुंबर वृक्ष हा असतोच असतो. त्यामुळे औदुंबराचं महत्त्व काय आहे हे थोडक्यात प्रत्येक स्वामी भक्ताला, प्रत्येक दत्त भक्ताला ठाऊक आहे. पण ह्या औदुंबराचं महत्त्व जे आहे ना ते गुरुचरित्रातील एकोणाविसाव्या अध्यायामध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. इथून मागे जर तुम्ही गुरुचरित्र वाचलेलं असेल तर त्यामध्ये तुम्ही औदुंबराबद्दलची सगळी काही माहिती जाणून घेतलेली असेल. पण जर तुम्ही वाचलं नसेल तर अगदी थोडक्यात एक छोटीशी कथा सांगते की औदुंबर वृक्षाला एवढं महत्त्व का प्राप्त झालं. तर बघा, हिरण्यकश्यपू, आता हा तर तुम्हाला ठाऊकच असेल, हा एक राक्षस होता. भक्त प्रल्हाद हे नाव देखील आपण अगदी लहानपणापासून ऐकलेलं आहे. ही जी कथा आहे ती आपल्या कानावर पडलेली आहे. तर हा जो हिरण्यकश्यपू होता त्याला मारणं कुणालाही शक्य नव्हतं, कारण कोणताही मानव किंवा कोणताही देव, कुठलाही प्राणी त्याला मारू शकत नव्हता. आणि जो त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद जो होता तो विष्णूंचा अतिशय लाडका भक्त होता. भक्त प्रल्हाद सदैव विष्णू भगवानांचा नामजप करत असे आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात मान्य नव्हतं. त्यामुळे भक्त प्रल्हादाला त्याने जसं वाटेल तसा त्रास देण्याचा प्रयत्न केला. आता हे सगळं काही आपल्याला ठाऊकच आहे. पण हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंहाचा अवतार घेतला. म्हणजे काय, तर अर्धा नर आणि अर्धा सिंह अशा पद्धतीचा जो अवतार घेतला त्याला नरसिंह अवतार म्हटलं जातं. अशा पद्धतीचा अवतार घेऊन नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध केला. इथपर्यंत आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे. आणि अशा पद्धतीने त्या भयान राक्षसाचा वध झाला. आता जेव्हा भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला तेव्हा भगवान विष्णूंची जी नखं होती ती फार लांब लांब होती आणि अगदी त्या हिरण्यकश्यपूचं त्या नखांनी भगवान विष्णूंनी म्हणजेच नरसिंहाने पोट फाडलं होतं. आणि जेव्हा अशा प्रकारे त्याचा वध करण्यात आला तेव्हा त्यानंतर भगवान विष्णूंच्या म्हणजेच नरसिंहाच्या बोटांना अतिशय दाह सुटला, संपूर्णपणे त्यांना वेदना होऊ लागल्या. आणि अशा वेळेस माता लक्ष्मीने औदुंबराच्या वृक्षाच्या पानांचा आणि फळांचा जो गर आहे, जो रस आहे तो माता लक्ष्मीने विष्णू भगवानांच्या बोटांना, नखांना लावला आणि त्यानंतर भगवान विष्णूंच्या बोटाचा जो दाह आहे तो थांबला. अशा पद्धतीने उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या वृक्षामुळे त्यांना होणाऱ्या ज्या वेदना आहेत त्या थांबल्या. अशा पद्धतीने भगवान विष्णूंच्या वेदना थांबल्यानंतर माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान या दोघांनीही एकत्रितरित्या औदुंबर वृक्षाला आशीर्वाद दिला की जो कोणी भक्त इथून पुढे तुझ्या प्रदक्षिणा करेल किंवा तुला नमस्कार करेल, मनोभावे तुझी सेवा आराधना करेल, त्या व्यक्तीवर आमचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील, त्याला अखंड स्वरूपात लक्ष्मी प्राप्त होईल आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद देखील त्याच्या डोक्यावर कायम राहील, गुरुबळ मजबूत होण्यासाठी देखील त्याला मदत मिळेल. अशा पद्धतीने विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद औदुंबर वृक्षाला मिळालेला आहे. म्हणून आजपर्यंत औदुंबर वृक्षाची पूजा केली जाते. जो कोणी भक्त औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालतो त्याच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते. तर ही जी कथा आहे ती तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. आता आता ही औदुंबराची जी मुळं आहे ती आपल्याला घरी आणण्यासाठी कुठला दिवस निवडायचा, तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कधीही हे छोटंसं काम करू शकतात. आता औदुंबर वृक्ष हे मंदिरातलंच असायला हवं असं काहीही नाही. औदुंबर वृक्ष हे कुठेही उगवतं, त्या ठिकाणचं तुम्ही मूळ आणलं तरीही चालेल, पण ते आणण्याची एक विधी आहे. तर ते काय करायचं, तुम्हाला ज्या दिवशी मूळ आणायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी औदुंबर वृक्षाजवळ जायचं. जाताना थोड्याशा अक्षता घेऊन जायच्या, पिवळ्या रंगाच्या अक्षता. म्हणजे काय, तर थोडेसे तांदूळ घ्यायचे, ते पिवळे करायचे आणि या अक्षता आपल्याला पिवळ्या अक्षता त्या ठिकाणी घेऊन जायच्या. सोबत पिवळ्या रंगाचा फूल आणि पिवळ्या रंगाची काहीतरी मिठाई आपल्याला घेऊन जायची. या व्यतिरिक्त धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला जे काही न्यायचं आहे ते देखील तुम्ही नेऊ शकता.
तिथे गेल्यानंतर मनोभावे औदुंबर वृक्षाला नमस्कार करायचा. ह्या ज्या अक्षता आहे त्या ठिकाणी अर्पण करायच्या. हळदी कुंकू जे काही तुम्ही सामग्री घेऊन गेले आहात ते त्या ठिकाणी अर्पण करायची, फूल अर्पण करायचं आणि सांगायचं की उद्या मी या वृक्षाची मुळं घेण्यासाठी येणार आहे, तर तुमची परवानगी मी आज घेत आहे. आणि अशा पद्धतीने ते मुळं माझ्यासोबत जेव्हा घरी जाणार आहे तेव्हा माझ्या गुरूंचा देखील आशीर्वाद मला प्राप्त हो आणि त्या मुळांच्या रूपामध्ये दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं स्थान माझ्या घरामध्ये कायमस्वरूपी राहू एवढी प्रार्थना आपल्याला औदुंबर वृक्षाला करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला मुळं घरी घेऊन यायची आहे. अगदी थोडीशीच मुळं आपल्याला घरी आणायची आहे. अशा पद्धतीने प्रार्थना करायची. आता जर तुम्हाला अगदीच वेळेवर हा व्हिडिओ मिळाला असेल तर तुम्ही सकाळच्या वेळेस प्रार्थना करायची आणि संध्याकाळी ती मुळं घरी घेऊन आलात तरीही चालणार आहे. पण शक्यतो आदल्या दिवशीच अन्न पूजा करण्याचा प्रयत्न करा आणि दुसऱ्या दिवशी ती मुळं घरी घेऊन या. आता आदल्या दिवशी अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा प्रार्थना करणार आहात तेव्हा त्यानंतर आपल्या घरी निघून जायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर लगेचच आपल्याला ती मुळं घरी घेऊन येण्यासाठी औदुंबरा वृक्षाजवळ जायचं आहे. मुळं घरी घेऊन यायची, त्यानंतर घरी आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, त्यानंतर त्यांची छान पूजा करायची. पूजा केल्यानंतर स्वामींना, दत्त महाराजांना नमस्कार करून सांगायचं आहे की या मुळाच्या रूपामध्ये तुम्ही माझ्या घरामध्ये कायमचं वास्तव्य करा आणि माझ्या कुटुंबियांचं रक्षण करा. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे आपल्या घरामध्ये औदुंबराची मुळं ठेवणार आहोत तेव्हा आपल्या घरामध्ये कायमचं गुरुबळ मजबूत राहण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त ज्या काही वाईट बाधा आहे त्या देखील आपल्या घराला साधं स्पर्श देखील करू शकत नाही. कारण दत्त महाराज म्हटलं तर दत्त महाराजांसमोर भूतपिशाच देखील नतमस्तक होतात, हे देखील आपण गुरुचरित्रामध्ये वाचलेलं आहे. त्याचं जे महत्त्व आहे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने ही मुळं घरी घेऊन या, देवघरामध्ये त्याची स्थापना करा. आपल्या देवघरामध्ये छोटीशी जागा लागणार आहे, पण ती जागा त्या मुळांसाठी द्या आणि कायमस्वरूपी पूजा करा. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि यासंबंधी जर तुम्हाला काही शंका असेल ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तुम्ही जर आपल्या swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.